नमस्कार, मी सुरेश आणि आपण पाहताय LEADERS. आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती. शाहू महाराजांना आपण लोकराजा म्हणतो, आरक्षणाचे जनक म्हणतो. स्त्रियांच्या आणि अस्पृश्य वर्गाच्या शिक्षणासाठी, उन्नतीसाठी झटणाऱ्या या महामानवाला विनम्र अभिवादन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हा महात्मा फुलेंचा महत्त्वाचा संदेश अस्पृश्य वर्गाने स्वीकारला. त्यांच्यामुळे स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली झाली. वस्ताद लहुजी साळवे यांनी आपली नात मुक्ताला महात्मा फुलेंच्या शाळेत घातलं, तिला शिकवलं. या महापुरुषांमुळेच शिक्षणासाठी झटण्याची वेळ आपल्यावरती नाही, पण स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचे तसेच मागासलेल्या वर्गाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपल्याला नक्कीच आजही करावं लागेल. त्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. याचंच एक अनोखं उदाहरण छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळालं. उद्योजक सुशील तुपे यांनी आपली मुलगी त्रिशा हिच्या शाळा प्रवेशाचा सोहळा मोठ्या आनंदात साजरा केला. मुलीच्या शैक्षणिक प्रवासाची सुरुवात वाजत गाजत मिरवणूक काढून करण्यात आली. घरापासून शाळेपर्यंत सजवलेल्या वाहनामध्ये संपूर्ण कुटुंब तिला शाळेत सोडवायला आलं. ही गाडी महापुरुषांच्या प्रतिमांनी सजलेली होती आणि मुलीच्या हातामध्ये भारताचं संविधान दिलेलं होतं. अशा पद्धतीने स्त्री शिक्षणाचं स्वागत होण्याची ही महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील पहिलीच घटना असावी. या मुलीचा शाळा प्रवेशाचा सोहळा भारतीय स्त्री शिक्षणासाठी प्रेरणा ठरेल. हीच छत्रपती शाहू महाराजांना खरी मानवंदना ठरेल. आपण पाहताय LEADERS. अशाच नवनवीन माहिती तसेच व्हिडिओजसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.